आजची रेसिपी आहे ना लय वेगळी आहे बरं का. पण काय करायचं, हा पदार्थ करायचा आणि कुणाला खायला द्यायचा, ओळखणार तर अजिबात नाही, पण सारखं सारखं तुमच्याकडनं मागणार. असलं भारी लागते ना, तर मी म्हणते बाई ही भाजी कुठं होती आजपर्यंत, मला अजून का भेटली नाही, असं मला केल्यानंतर वाटली भाजी इतकी छान टेस्टी झाली. तर ही भाजी आहे आपल्या काकडीची, जी कोशिंबीर करतो ना त्या काकडीची भाजी इतकी छान लागल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नाही बरं का. तर ही घेतली आहे चपात चपाती गरम गरम आणि ही भाजी गरम गरम, काय लागलं माहिती आहे, लाजवाब. ह्याच्यावर भाकरीसुद्धा लय भारी लागते. बाजरीची खावा, ज्वारीची खावा, चपाती खावा, काही खावा, या भाजीबरोबर ही चपाती भाकरी एक नंबर लागते बरं का. तर चला ही भाजी बनवली होती कशी काकडीची. तर इथं छोटे मिया बडे मिया अशा काकड्या घेतल्या होत्या. घरात ज्या होत्या अवेलेबल त्या इथं काकड्या घेतल्या, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतल्या आहेत. तुमच्याकडे कोणतीही काकडी असू दे, देशी विदेशी कोणतीही घ्या, पण काकडी घ्या. ते काकडी काय करायची, धुवून घेतल्यानंतर मागचं पुढचं असं कट करून घ्यायचं आणि नंतर आपण हे घेणार आहोत खिसणीच्या साहाय्यानं खिस खिस असं खिसून, तर छान असं मागचं देठ आणि बुडका खिसून घेतल्यानंतर छोटी खिसणी घेतली आहे, मोठी असू दे कुठलीही खिसणी घ्या, कुठल्याही खिसणीनं खिसलं तरी चालतं. खिसून घेतल्यानंतर थोडंसं पाणी शिल्लक होतं ना त्या काकडीमधलं, ते पाणी बाजूला करायचं. ह्या काकडीला जास्त आहे ते पाणी जास्त येतं, जी देशी कवळी असते ना त्याला पाणी जास्त येत नाही, त्यामुळे जरा पाणी आहे ना थोडंसं नितळून घ्यायचं, जास्त नाही असं पिळून घ्यायचं नाही, थोडंसं नितळून घ्यायचं. तर बघा तुम्ही आजूबाजूला बघितलं असेल पाणी, ते यामध्ये दाखवलं नाही मी पाणी नितळून घेतलेलं. तर लगेच गॅस पेटवला, त्यावर ठेवला तवा आणि तवा आपला क पॅन आहे तो गरम झाला की त्यामध्ये घालायचं तीन चार चमचे तेल. कमी साहित्यात एवढा छान पदार्थ होऊ कसा शकतो आणि एवढा छान टेस्टला, मला तर अजिबात पटलं नाही. मी म्हणते ही भाजी कुठं होती एवढी छान. तर त्या तेलामध्ये घातलं जिरं, मोहरी, कढीपत्ता, तिघांचा छान असा डान्स झाल्यानंतर त्यामध्ये घालायचा हळूच मोठा मोठा चेचल्याला हा लसूण. लसूणसुद्धा जास्त बारीक करायचा नाही, थोडासा मोठा ठेवायचा, मगच ह्यामध्ये घालायचा. लसूण थोडा वेळ परतून घ्यायचा, थोडासा करपूस असा. ह्यामध्ये कोणतेही कांदा टमाटर काही घालायची गरज नाही, एवढे दोन तीन बेसिक पदार्थ आहेत ना घातले ना ही भाजी लगेच रेडी होते. हिंग पावडर घालायला विसरले होते, जिरं मोहरी घातल्यानंतर नंतर घातली अर्धा चमचा हिंग पावडर आणि नंतर घालायची ही काकडी खिसून घेतलेली. बघा तर पाणी ओतून सुद्धा भरपूर पाणी होतं, ह्या पाण्यामध्येच एक थेंब सुद्धा पाणी घालायची गरज नाही. थोडंसं नंतर पीठ घातल्यानंतर पाणी थोडं घातलं आहे, ह्या पाण्यामध्येच ही काकडी छान अशी शिजवून घ्यायची. आधी मध्ये सारखी अल्टी पलटी अल्टी पलटी करून ही काकडी ह्या मध्ये शिजून घ्यायची, ह्या तेलामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये. तर तुम्हाला सांगतो माझ्या भावाला मी एक घास दिला हा खाया खायला ह्या भाजीचा, तर त्याला अजिबातच ओळखलं नाही बरं का ही भाजी कशाची आहे ते. तर ती हे थोडंसं आणि पाणी सुटण्यासाठी आणि ही काकडी शिजण्यासाठी ह्यामध्ये घातलं आहे मी.
थोडंसं अर्धा चमचा मीठ आणि मीठ घालून सुद्धा आणि थोडं पाणी सुटलं आहे, त्या पाण्यामध्ये छान अशी काकडी शिजले बघा, पाणी सुटले, डब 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 व्हायला लागले त्यामध्ये काकडीमध्ये पाणी सुटल्यानंतर. तर तुम्हाला पण सांगा, अशा पद्धतीच्या नवीन नवीन भाज्या खायला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही, कारण की आपल्या sonali kitchenवर खूप नवीन नवीन रेसिपी असतात, टेस्टी असतात आणि विशेष म्हणजे साध्या सिंपल असतात बरं का. त्यामध्ये घालायची हळद, लाल काश्मीरची पावडर, जिरा आणि धना पावडर घातला आहे आणि हे सर्व मिश्रण आहे ते छान असे ह्या काकडीमध्ये शिजून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. बेसिकच मसाले आहेत, ग्र धना जिरा पावडर, लाल काश्मीरची पावडर, नंतर हे आपला हळद, हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं आहे. कमी साहित्यातली छान टेस्टी अशी भाजी. तुम्ही तर तुम्ही भोपळ्याची किसून भाजी खाल्ला असाल, दोडक्याची कोणतीही किसून खाल्ला असेल, पण ही आपली काकडीची खूपच छान आणि विशेष म्हणजे ह्या काकडीपासून भाजी होईल हे पहिल्यांदाच मला असं आश्चर्य वाटलं आणि केल्यानंतर खूप छान टेस्टी झाली बरं का. त्यामध्ये कस्तुरी मेथी घातली खसखस चोळून आणि आपले हे दोन चमचा मी घेतला आहे आपलं बेसन पीठ. आणि हे आता बेसन पीठ घालून आता हे मिक्स करून घ्यायचं ह्या काकडीमध्येच पाणी सुटलेल्या. आणि नंतर बघा अगदी हे पाणीसुद्धा ह्यामध्ये ऑब्झर्व करून घेतलं आहे पिठानं. आणि हे पीठ शिजण्यासाठी अगदी थोडंसंच मी पाणी ओतलं आहे, कारण की पाणी घालायची काय आवश्यकता नव्हती. फक्त हे पीठ शिजण्यासाठी, बेसनचं पीठ आहे ना ते शिजवण्यासाठीच फक्त इथं पाणी घातलं आहे. लूज झालं आहे बघा पीठ हे, म्हणजे थोडा वेळ आपण वापरून घेणार आहोत ह्यावर ताट झाकून. आणि बघा आपली रेडी झाली ही काकडीची भाजी. तर अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, तुम्हाला तयार तर केलीच पाहिजे. घरामध्ये काकडी नसाल तर पळत जाऊन लगेच बाजारातून काकडी आणायची आणि ही भाजी करायचीच आणि गरम गरम भाकरीबरोबर ताव मारून द्यायचं. नवीन रेसिपी आहे म्हटल्यानंतर हावऱ्या हावऱ्या केलीच पाहिजे. तर त्यावर घालायची आपली देशी हिरवीगार कोथिंबीर बारीक कट केलेली आणि घ्यायचं मिक्स करून. तर एवढी चमचमीत भाजी खायची म्हटल्यानंतर आपल्याला जरा असं विशेषच वाटतं आणि एक्सायटिंग असतं ना नवीन पदार्थ केल्यानंतर. तर नक्कीच सांगा ही रेसिपी बघायला आणि कशी वाटली. आणि जाताच sonali kitchen subscribe मात्र विसरू नका. धन्यवाद.